देवाभाऊ भावनिक, विरोधक असलो तरी तुम्ही प्रेमानं घेता. माथाडी कामगारांच्या घराबाबत शशिकांत शिंदेंकडून आर्तहाक. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी कामगार मेळाव्यात मुख्यमंत्री devendrafadnavis यांना आर्तहाक दिली आहे. माथाडी कामगारांच्या घराबाबत मुख्यमंत्र्यांनी भावनिकपणे निर्णय घ्यावा, देवाभाऊ भावनिक आहेत असे म्हणत माथाडी कामगार कायदा आणि घरांबाबत निर्णय घ्या अशी मागणी त्यांनी केली आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी क्षुल्लक आहे, आपण निर्णय घ्यावेत हीच इच्छा आहे. आम्ही विरोधक असलो तरी तुम्ही प्रेमाने घेता. आता पक्ष आणि तेवढ्या संघटना निघतायत, हे आमचे जुने कार्यकर्ते आहेत. संघटनेची ताकद मोठी आहे. अशात अण्णासाहेब पाटील यांची संघटना मजबूत ठेवा असे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. शशिकांत शिंदे यांनी म्हटले की ज्या नेत्याने राज्यात माथाडी कामगार आणला त्या नेत्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनेक वर्ष या नेत्यांच्या उपरक्षक कामगारांच्या एकजुटीवर केला आहे. आजही माथाडी कामगारांचा कामगार या एकाच देवाला पूजतो, ते म्हणजे अण्णासाहेब पाटील. बाकीचे लोक केवळ फोटो लावतात. अवकाळी पाऊस महाराष्ट्रात आला आहे. बीडला काल मी होतो, तिथे फार वाईट परिस्थिती आहे. आज मी कामगारांना विनंती करतो की या देशावर राज्यावर संकट आल्यावर माथाडी कामगार उभा राहिला आहे. अख्ख्या महाराष्ट्रातील माथाडी कामगार यावेळी मदत करणार आहे. एक दिवसाचा पगार आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देणार आहोत अशी घोषणा त्यांनी यावेळेस केली आहे. शशिकांत शिंदे यांनी पुढे म्हटले की फडणवीस यांचे मन फार हळवे आहे. माथाडी कामगारांसाठी एक दिवस द्यावा आणि निर्णयाची अंमलबजावणी करावी. आमचे प्रश्न फार काही नाहीत. अण्णासाहेब यांनी केलेला कायदा जिवंत राहावा. यशवंतराव चव्हाण यांच्यासह सगळ्या मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर लक्ष दिले. आज काही गोष्टी बदलल्या आहेत. आज आमचे देवाभाऊ जाताना काहीतरी पदरात देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कामगारांच्या घरांचा प्रश्न आहे. निकष पाहून काय देता येईल ते पाहावे. वडाळा आणि कांजूरच्या घरांबाबत निर्णय घ्यावा. इकडे सिडकोचे काम सुरू आहे, त्याबाबत आम्ही आंदोलन केलं होतं. सभागृहात आम्ही विषय मांडले होते. सिडकोच्या घरांच्या किमती खाजगी बिल्डरच्या दरापेक्षा जास्त दर आहे. मार्केटच्या समोर कामगार राहत असले तर चांगलं होईल, त्यामुळे तिकडे लक्ष घालून आम्हाला दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
मला कल्पना आहे, आपण आणि सर्व मंत्रिमंडळ महाराष्ट्रामध्ये जे अवकाळी पाऊस आलेला आहे, मी पण काल बीडला होतो साहेब, फार प्रचंड भयानक परिस्थिती आहे. सरकार आपल्या पद्धतीने मदत करत आहे. मी आणि नरेंद्र पाटील साहेब इथं आहे, गुलाबराव जगताप साहेब आहेत, चंद्रकांत पाटील माझ्या सर्व संघटनेचे एकनाथ जाधव पदाधिकारी आहेत. मी कामगारांना विनंती करेन की आज प्रत्येक वेळेला कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांपासून शिवाजीराव संभाजीराव पाटील साहेबांपर्यंत या देशावर, या राज्यावर ज्या ज्या वेळेला संकट आलं तेव्हा हा माथाडी कामगार आपल्या घामातला निधी उपलब्ध करून याच देशाच्या आणि राज्याच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे.
मी आज आपल्याला ग्वाही देतो की आमचा एक दिवसाचा रजेचा पगार हा आम्ही मुख्यमंत्री सहाय्य निधीला देतो आणि आमचं महाराष्ट्रातला असलेला बीडचा असेल, सोलापूरचा असेल, जालन्यातला असेल, हिंगोलीतला असेल, वाशिमचा असेल, लातूरचा असेल, जिथे जिथे अतिवृष्टी झाली तिथला माथाडी कामगार सुद्धा आहे, अशा ठिकाणच्या सर्व लोकांना मदत करण्यासाठी आमचं योगदान राहील अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे राहुल साहेब आम्ही घेतो. मगाशीच आपण वरती मीटिंग घेतली तेव्हा कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण सूचना केलेल्या राहुल साहेब की एक दिवसाचा कर्मचाऱ्यांचा सुद्धा पगार हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. हे आमचं कर्तव्य आहे. आमच्या या कर्तव्याची जाणीव आमच्या नेत्यांनी करून दिलेली आहे. मी फडणवीस साहेबांना बघितल्यानंतर एवढंच सांगतो, त्यांचं मन फार हळवं आहे. फडणवीस साहेब, तुमचं मन फार हळवं आहे. आमच्या हळव्या मुख्यमंत्र्यांना एवढंच म्हणणं आहे की माथाडी कामगारांच्या प्रश्नातला एक दिवस फक्त आम्हाला द्यावा आणि तुमचा निर्णय आम्हाला अंमलबजावणी करावा अशा प्रकारची विनंती करतो. मला माहिती आहे आता तुम्ही सगळी सरकार, सर्व यंत्रणा सगळं एकाच माणसाच्या नेतृत्वाखाली चालते आहे, त्या devendrafadnavis साहेबांच्या. आमचे प्रश्न तेच आहे, प्रश्न फार नाही. काळ बदलला, स्पर्धा आली, संकट आली, संघर्ष आला, बदनाम पण झालो आम्ही, परंतु आम्हाला एकच वाटतं की अण्णासाहेब पाटलांचा हा कायदा जिवंत राहावा. तो जिवंत राहण्याची भूमिका सातत्याने आपण घेतलेली आहे. मी असं म्हणणार नाही तर पक्षीय राजकारण नाही, पण मी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून, नरेंद्र तिडक्यांपासून, वसंतदादापासून, शरद पवारांपासून अनेक नेत्यांनी जे जे मुख्यमंत्री झाले, मनोहर जोशीपासून, गोपीनाथ मुंडेपासून सगळ्यांनी, आणि तुम्ही सुद्धा, गणेश नाईक दादा इथं आहे, ते तर आमचे पालकच आहे, या सगळ्यांनी आम्हाला आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आता काळ बदलल्यानंतर स्पर्धा वाढलेली आहे साहेब. या स्पर्धेमध्ये 2-3 सूचना फक्त आपल्याला करणार आहे. मला खात्री आहे की आज आमचे देवाभाऊ जाताना पुढच्या आठवड्यात माथाडी कामगारांच्या पदरामध्ये काहीतरी देतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.